Hello, hello, hello.
Hello, hello. Hello, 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 hello. बसून घ्या, बसून घ्या, बसून, बसून, बसून. हॅलो, जरा बेस कमी कर थोडा आतमध्ये दे. नाही, नाही. माझ्या लाडक्या रसिक मायबाप प्रेक्षकांना शाहीर संदीप मोरे आणि संपूर्ण टीम यांच्याकडून दुसऱ्या फेरीचा शाहिरी मानाचा मुजरा, शाहिरी मानाचा मुजरा, शाहिरी मानाचा मुजरा. बुवाने उत्तम कार्यक्रम केला असं म्हणू पण शकत नाही, पण बुवाने घाण केली. घाण ही घाण बुवाने केली. त्यांचे वस्ताद आहेत, गुरुवर्य आले होते आणि या रसिकांच्या साक्षीने माझी पहिली बारी कशी झाली सांगा मला तुम्ही. बुवा लय उडायला लागलाय, उडायला लागलाय, लय उडतोय बुवा. बुवाला शिवरंजनी माहित नाही अजून. त्यांचे ढोलकीवाले संगीतकार एवढे चांगले आहेत. कालचा शमरा पडदा शिवरंजनीची आलाप घेईल बुवा, गलपटला पहिल्या आले आले बुवा. माझं काही नसताना या ठिकाणी आम्ही डायरेक्ट इथे केलं. लोकप्रिय माझे ढोलकी बंधू फिरोजगावचे सुपुत्र आहेत, माझ्या खेडचे आहेत, माझे बंधू आहेत. तसेच आंबेगावचे सुपुत्र, शिक्षकांची दोन मुलं या कलेमध्ये आहेत, डॉक्टरी करतायत, नर्सचा कोर्स करतायत, ते माझे प्रणव आणि पंकज दादा आहेत. आणि आजचा हा जो कार्यक्रम आहे त्याच गावचे सुपुत्र बँजो मास्टर माझे एकमेव सौरभ गोरुकर आहेत, त्याच्यासाठी टाळ्या होऊ द्या.
वा ही कलाकार हे प्रेम कलेवरती मी करतो तेवढं दिलंय म्हणून बुवा मला म्हटले, टोपीच्या खाली काय. आता मी तुम्हाला सांगतो प्रेक्षक, मी लाजत नाही. जर कपडे सांगतो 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 सगळं सांगतो बघा, मी काय लाजत नाही. गेली 17 वर्ष घासतोय. आता ही घासून घासून वरची पण पिकली आणि खालची पण पिकली, मी काली करतो. आता इथं वरती नाही दिला देवान, मी टोपी घातली. आणि हा बुवा बाटग्या शब्द होता माझ्याकडे, मी आता बोलू शकत नाही. आता भास्कर भाऊ बंधू बोललेत मला, वा लोककला सादर करते मी, तुझ्या डोक्यावरती फेटी पाहिजे, तर पुरुष आहेस, मी बाई आहे, तर उद्या काय म्हणशील की साडी नेसून ये. ह्या गोष्टी नको, बरोबर ना? तुम्ही सांगा, तुमचेच गुरुबंधू आहेत ते. मी टोपी का घालतो? लोक सांगून नाही हो, लोक सांगून नाही. मला ही आवड आहे, छंद आहे. आणि ती पण लाल घालतो. आणि लाल टोचीचा म्हणतात मला, लाल कलरचा पोपट असतो का कधी? बुवा तुझा पोपट तुझ्याकडेच ठेव, तो बरा हाय. आणि तो बिनकामी आहे बुवा. असे विषय काढले ना, आता मला बुवा बोलले, मला बुवा बोलले, त्याचं उत्तर मी देणार आहे, लक्षात घ्या. चुकून बुवा मला बोलून गेले. गुरुचा योगेश बुवा बघायला लावू नका बोलतात, लावू नका. आता बुवा तुमच्या आणि आमचे अनेक कार्यक्रम झाले आहेत. बुवा तुम्हाला पण किती वेळाला मी बघितली आहे, तुम्ही मला बघितली आहे. पण 5 वर्षांनी तुम्ही कार्यक्रम करताय का? ज्या वेळेला चंद्रनगरला त्या धानूला जो कार्यक्रम झाला तो शेवटचा आपला कार्यक्रम झाला, त्यानंतर मला तुम्ही 1 वर्ष पण फोन केला नाही. म्हणजे याचा विचार करा मोरे बुवा काय चीज आहे, मोरे बुवा काय चीज आहे. कारण मी लोककलेवरती प्रेम करतो बुवा. काढायची असेल ना ते घाणेकर बुवांचे आमचे अनेक कार्यक्रम झालेत बुवा, 70-80 कार्यक्रम झालेत बुवा. तू कालचा शंभरा वर्ग माझ्या पायाशी येतो बोलतोय, संदीप बुवाला शिकवतोय. हे टोपीचा विषय, टोपीचा विषय. टोप्या लावतात लावतात बुवा, पण मोरे बुवांच्या नादाला लागू नको. हा, या ठिकाणी पैसे दिलं, मी आलं बोललो का? दिलं. हा, मुंबई मंडळाचे अध्यक्ष शांताराम गोलमडे यांकडून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा 500 रुपये दिले, त्यांना सुद्धा शाहीर मानाचा मुद्रा. मला बुवा बोलले ते गोष्टी आता थोडक्यात थोडक्यात घेतो, थोडक्यात थोडक्यात. बुवांची स्तवन छान होते, रसिकांना गायलं, गणी छान होतं, गणाचं उत्तर देतो ऐका, नंतर बुवांना मी घेतो, बुवांना घेतो. आता बुवा घरामध्येच घुसलेत ना, मी पण घरामध्येच घुसणार. साक्षीला या ठिकाणी युट्यूबर आहेत बुवा, त्या गोष्टी मी सोडल्या आहेत, सोडल्या, पूर्ण सोडल्या आहेत. माझं हा मी एक नंबर परवा पण बोललो विरारला, नालायक बुवा आहे. एक जण बोललाय त्याला अक्कल नाही, नालायक बुवाशी कार्यक्रम करतो. अरे नालायक मी का? या कोकणामध्ये नामवंत लायक यशवंत कलाकार म्हणजे नालायक बुवा म्हणजे मोरे बुवा आहे.
शब्दांची खेळी करते मी. मोरे बुवा कसा करतो ते मला माहिती आहे, मी एकटा करतो. तुमची चेंबडे कोण असतील ना त्यांना घेऊन चाटा खाली, पायाखाली. तापवू नका मला, तापवू नका, भडकवू नका. हा, म्हणून बुवानी गण गायला सुरुवात. हा, गणाची बघा आता बुवांचा विषय. रातो में जगाया. आता आता घाणेकर भाऊ होते, पण यांचे कोण कवी असतील, हे स्वतः असतील, ह्यांचे वरचे कोण असतील, त्यांना मोरेबुवांना एक त्यांची मोरेबुवांची विनंती आहे त्यांना, लिखाण करते वेळी कसं करायचं बघा. गणपती कधी येणार आहेत? 27 तारखेला, बरोबर बरोबर की नाही? रक्षाबंधन कधी आहे? 9 तारखेला आहे, बरोबर ना? मग ह्या अशा बुवां बरोबर बोलतात, मी मंडळ माझ्यावरती प्रेम करतो म्हणून मी बाऱ्या करतो, शक्तीवाली बदलतात, पण तुरेवाला असा तुरेवाला हा बाडगा लोकांची उष्टी घेऊन, हा तुझी कारतो साला थांबा. फक्त विषय आहे का, विषय आहे का? बघा विषय, बुवांचा विषय बघा आणि मोरे बॉस कसं उत्तर देतो आहे का बघा विषय. आला गणपतीचा सण, बुवांचा विषय, बुवांचा उत्तर काय देतोय बघा मोरे बुवा. आला गणपतीचा सण, आतुरले हे मन, माझी ताई येईल घराला. काय म्हणतात, ताई घराला येईल कधी? गणपतीला का रक्षाबंधनाला? रक्षाबंधनाच्या सणाला येणार राखी बांधायला म्हणतात बुवा ताईला. गणपती कधी येतोय? तू गणपतीचा उल्लेख का करतोस? म्हणून उत्तर काय देतो बघा ऐका. अरे दिल ईश्वराने देन, येन होईल पाठी मागून, करील ताई तुझे औक्षण, अरे करील ताई तुझे औक्षण, बाप्पा माझा गजानन, करील ताई तुझे औक्षण, बाप्पा माझा गजानन.
करील ताई बाप्पा माझा गजानन, करील ताई औक्षण, बाप्पा माझा गजानन.
हा दिल ईश्वरान देन, येन होईल पाठी मागून, दिल ईश्वरान देन, येन होईल पाठी मागून, करील ताई तुझे औक्षण, वाट पाहितो छन छन, तुम्ही लवकर यावे गजानन, तुझी वाट पाहिन छन छन, तुम्ही लवकर यावे गजानन. हा, असा विषय आहे. आता बुवा गवळणचा विषय बुवा मला बोलले की बुवा गवळण दे. घाणेकर बुवांची कॉपी अजूनही करताय बुवा, काहीतरी नवीन द्या. पातल सोडून कर माझा ताटना बोलतात, ताटना बुवा आता करतो मग वाटना, आता वाट बघ माझी आता. अरे घाणेकर बुवांचे विषय कॉपी कॉपी करून तुम्ही काय गाताय बुवा, तुमच्याकडे काय आहे, तुमचे वस्ताद आहे म्हणून म्हटलं तुमच्या बरोबर बरेच कोण आहेत, मी फक्त एकटा आहे म्हणून शॉर्टकट मध्ये बुवा मला बोलले ओटावर मिशीन आहे, घरात येऊन जा बोलतात माझ्या. बोलले बुवा ना माझ्या ओटावरती मिशीन आहे. मी याला काय छक्का बोललो काय, याला छक्का बोललो का पहिल्या बारीमध्ये? ह्याच्या ओटावरती मिशीन आहे, तू काढलीस तू भदर ना, मला काय संबंधच नाही त्या गोष्टीचा. मला दिला आणि बघा पिकते पण मी काळी पण करतो, डोक्यावरती गेले आता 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 टोपी घालतो. थांबा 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 आता. हा बुवा टोपी घातली कशी लाल लाल आहे बघ, लाल चोचीची टोपी आहे बघ कशी ती. हा लाल पोपट नसतो बुवा, तुझा पोपट आहे ना, पोपट बघतो मी. जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. आमचे आधारस्तंभ मनोज तांबरे या ठिकाणी आलेले, त्यांना सुद्धा मोरे बुवांचा मनाचा मुद्रा. म्हणून बुवा बोलले ओटावर मिशीन आहे, बुवा बोलतील मी काय बोललो नाही बुवा छक्कायस म्हणून. आणि परत मला बोलले की घरी येऊन जा माझ्या बोलतात. अरे नालायका, घरचा विषय मी काढला होता का पहिल्या बारीमध्ये? काढला तर बघ बुवा बोललोय डेंजर होईल म्हणून. पहिला पद पहिला पद पहिला पद. अरे निडबीट भाना तोफ काना रणात धडाडला. हा अरे नावात तुझ्या उरला नाही राम, पतिव्रतेला डाग लावला असं केलंस का काम? अरे धोब्याच्या नादी लागून गेलास आणि झालास तू बदनाम. अरे बाईचा हिसका लावते तुला मी आज, आयुष्यपत फोडते मी घाम. अरे कराया वाकड घेऊन आला माकड, ह्याला म्हणायचं काय? बघा त्यांनी माझ्या बायकोचा विषय काढला, घरामध्ये येतो म्हणून म्हणून बोलते बुवा. कराया वाकड घेऊन आला माकड, याला म्हणायचं काय?
अरे स्वतःची बायको ना टिकवू शकला, हा स्वतःची बायको ना टिकवू शकला, याला मर्द म्हणू की बाय. स्वतःची बायको ना टिकवू शकला, याला मर्द म्हणू की बाय.
स्वतःची बायको टिकवू शकला, याला मर्द म्हणू की बाय. स्वतःची बायको टिकवू शकला, याला मर्द म्हणू की बाय.
हा, अरे कराया वाकड घेऊन आला माकड, याला म्हणायचं काय? कराया वाकड घेऊन आला माकड, याला म्हणायचं काय?
स्वतःची बायको टिकवू शकला, याला मर्द म्हणू की बाय. स्वतःची बायको टिकवू शकला, याला मर्द म्हणू की बाय.
पतिव्रता असून लावलास मला तू डाग.
लावलास मला तू डाग, लावलास मला तू डाग.
वा, रामायणातला विषय गातोय, साधा सोपा आहे. मी काय म्हणतो ऐका. पतिव्रता असून लावलास मला तू डाग.
लावलास मला तू डाव, लावलास मला तू डाव.
खरा मर्द गडी तू मर्दासारखा वाग.
माझ्यासारखा वाग, माझ्यासारखा वाग.
ए, अरे एक ना एक दिवस या धरशील बाईचे पाय, एक ना एक या बुवाचे धरशील बुवा तू पाय. अरे स्वतःची बायको ना याला मर्द म्हणू की बाय. स्वतःची बायको ना टिकवू शकला, याला मर्द म्हणू की बाय.
स्वतःची बायको टिकवू शकला, याला मर्द म्हणू की बाय. स्वतःची बायको टिकवू शकला, याला मर्द म्हणू की बाय.
हा, अरे कराया वाकड घेऊन आला वाकड, याला म्हणायचं काय? कराया वाकड घेऊन आला वाकड, याला म्हणायचं काय? ए!
स्वतःची बायको टिकवू शकला, याला मर्द म्हणू की बाय. स्वतःची बायको टिकवू शकला, याला मर्द म्हणू की बाय. स्वतःची बायको टिकवू शकला, याला मर्द म्हणू की बाय.
बघा, अजून एक घेऊ का बार? घेऊ का? घेऊ का?
हॅलो.
हा बघा, बुवांचा मला विषय आलेला आहे आणि विषयाचा उल्लेख केलेला आहे बुवानी. ते साफ चुकीचं आहे म्हणून ती वही दे.
बुवांचे वस्ताद सन्माननीय आमचे मित्र शाहीर मास्कर बंधू यांनी माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. मी म्हटलंय की मंदोदरी आणि विभीषण त्यांना एक पुत्र रत्नाचा लाभ झाला, तर त्याचं नाव काय? मेघनाथ, प्रहस्त, अतिकाय, अक्षयकुमार, देवांतक, नारांतक, त्रिशिरा ही नावं सोडून सांगायची आहेत. बरेच जणांनी प्रयत्न केला, पण त्यांनी मला आज उत्तर दिलं. ते म्हणतात मायावी आणि दुरुंदी. बुवा, साप चुकीचं आहे, पुन्हा प्रयत्न करा. तुमचा विषय माझ्यासमोर आज पहिल्यांदा आलेला आहे, तुमचा विषय आज नवीन आहे, याचा प्रयत्न करेन. तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नाहीये, म्हणून अजून एक ठोसा देतो आणि शेवट घेतो. कसं बघा. अरे तुझ्यासारख्या अनेक जणांना मी तुडवली आहे, अरे माझ्या यशाची वाट मी स्वतः मडवली आहे. माझ्या वाटेला जातो त्याला आयुष्यपत खरं रडवली आहे. अरे कशाला लागतोस योग्य बुवा माझ्या नादाला, अरे तुझ्यासारख्या शेंबड्या पोरांना मी पायाखाली तुडवली आहे. घरात येतो बोलतो, घरात बायकोचा विषय बोलतो. तुझ्या घरात येतो बुवा, सन्मानाने येशील तर ये, नाही तर हाकलून पण लावील. म्हणून काय म्हणतो ऐका. अरे मी असताना तुझ्या लग्नाची पाप मनात साठवलं, ठोशी पे ठोसा. मी असताना तुझ्या लग्नाची पाप मनात साठवलं, सोडून बायकोला माझ्या नवऱ्यानी बघा दुसरीला पटवलं, सोडून बायकोला माझ्या नवऱ्यानी बघा दुसरीला पटवलं.
सोडून बायकोला माझ्या नवऱ्याने दुसरीला पटवलं, सोडून बायकोला माझ्या नवऱ्याने दुसरीला पटवलं.
मी असताना तुझ्या लग्नाची पाप मनात साठवलं, मी असताना तुझ्या लग्नाची पाप मनात साठवलं.
सोडून बायकोला माझ्या नवऱ्याने दुसरीला पटवलं, सोडून बायकोला माझ्या बायकोला दुसरीला पटवलं. चोरून बायकोला माझ्या नवऱ्याने दुसरीला पटवलं. चोरून बायकोला माझ्या नवऱ्याने दुसरीला पटवलं.
बघा, 2 मिनिटं आहेत. बुवा, बुवानो, ओ बुवानो, हा शेवट घेतो मी. बुवांचं गाणं होतं, आमचे शिष्य आहेत, धायगावचे सुपुत्र आहेत, पण त्यांना मी संधी देत नाही. पण घेताय, घ्या. एकच अंतरा घ्या लगेच. Hello hello.
शाबास.
हॅलो हॅलो हॅलो. माझे गुरुवर्य शाहीर संदीपजी मोरे बुवानी मला एक संधी दिली. या संधीचं मी नक्कीच सोनं करणार, नक्कीच सोनं करणार. लक्ष असू द्या. मी थोडक्यातच कालेश्वरी मातेच्या वरून एक छोटस गीत घेतोय, लक्ष असू द्या सर्वांचं.
Hello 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 hello.
पालखी येते वर्षान दारी, तिचं नाव आहे कालेश्वरी.
हॅलो. शिक शिक.
तिचं नाव आहे कालेश्वरी.
शिक. हॅलो हॅलो.
पालखी येते वर्षान दारी, पालखी येते वर्षान दारी, तिचं नाव आहे कालेश्वरी, तिचं नाव आहे कालेश्वरी. पालखी येते वर्षान दारी, तिचं नाव आहे कालेश्वरी, तिचं नाव आहे कालेश्वरी. मुंबई पुणे नराना, मुंबई पुणे.
घराणा, आई नवसाला पावणारी, आई नवसाला पावणारी, पालखी येते वर्षाला, तिचं नाव आहे कालेश्वरी, तिचं नाव आहे कालेश्वरी.
या वर्षाला तिचं नाव आहे कालेश्वरी, तिचं नाव आहे कालेश्वरी. आई येते या वर्षाला, तिचं नाव आहे कालेश्वरी, तिचं नाव आहे कालेश्वरी.
मुंबई पुणे कराना, मुंबई पुणे कराना, आई नवसाला पावणारी, मुंबई पुणे कराना, आई नवसाला पावणारी, पालखी येते वर्षाला, तिचं नाव आहे कालेश्वरी, तिचं नाव आहे कालेश्वरी.
हा, सांगतो भल्या माणसा, सांगतो भल्या माणसा, सत्कर्म हे जाणून घे. लागून गुरु चरणा, लागून गुरु चरणा, त्याचे वैभव हे समजून घे, त्याचे वैभव हे समजून घे.